नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की वसुंधरा चिनूमनूच्या रूममध्ये जाते. चिनूमनू एकमेकींशी भांडत असतात. त्या एकमेकींचं चित्र कॉपी करतात ते म्हणून भांडणं करत असतात. तेव्हा वसू त्यांना विचारते की बनीला कुठे पाहिलेत का? त्यावर चिनू म्हणते की हो, त्याला बोर होत होतं ना म्हणून एकटाच गार्डनमध्ये खेळायला गेला. तेव्हा वसू ठीक आहे म्हणून त्या त्याला शोधण्यासाठी जाते. सगळीकडे शोधते, तिला तो कुठेच दिसत नाही. आई वडीलसुद्धा तिथे येतात. ती त्यांना सांगते की शार्दूल बनीला कायमचं गायब करणार आहे आणि तो त्याला इथून किडनॅप करून घेऊन जाणार आहे असं मला माहिती पडलं आहे. तेव्हा आई बाबा म्हणतात की अगं वसू, असं कसं शक्य आहे, तो इथेच असेल, थांब आपण त्याला शोधूया म्हणून ते सगळे शोधायला लागतात. सगळेजण शोधतात, तो तिथं कुठेच भेटत नाही. वसू ते सगळेजण शोधतात, बनी कुठेच भेटत नाही. हे बघून वसू जाम घाबरते. बनी एकटाच पाण्याशी खेळत असतो. काही मग गुंड त्याच्या मागावर लागलेले असतात, त्याच्यावर लक्ष ठेवून असतात. ते बघतात की तो एकटाच आहे म्हणून ते पूर्ण गार्डनमध्ये येतात. वसू तिथेच शोधत असते पण तिला बनी दिसत नाही. तेवढ्यात काही माणसं येतात, बनीला मागून तोंडाला रुमाल बांधतात आणि गाडीत टाकून घेऊन जातात. तो ओरडलेल्याचा वसूला आवाज येतो. ती शोधणार इतक्यात बनी तिथून गायब होतो. वसूला कळतं की बनी सेफ नाही आहे म्हणून ती खूप रडायला लागते. ती घरात येते. घरात आल्यानंतर सगळेजण हॉलमध्येच असतात. तेव्हा वसू तिथे ते आकाशला जबरदस्ती करते की प्लीज बनीला शोधा, बनीला कल तो घेऊन गेलाय, त्याला फोन करा प्लीज, त्याला इथे बोलवा. तिचं हे असं बोलणं ऐकून आकाश हादरतो. तो म्हणतो की काय झालंय बनीला, बनी कुठे गायब झालाय? तेव्हा वसू म्हणते की तो गायब आहे, तो भेटत नाहीये, तो कुठे गेलाय मला खरंच माहीत नाहीये, मला माझा मुलगा परत हवाय, मला माझा बनी परत हवाय. ती अशी बोलायला लागते. जयश्री म्हणते की घ्या, हिचं झालं परत एकदा चालू, ते बनी पुराण हिचं कधीच कसं संपत नाही. हे सगळं चालू असताना वसू म्हणते की मला काही माहीत नाही आकाशराव, प्लीज त्याला फोन करा ना, त्याला इथे बोलवून घ्या. मी तुम्हाला शेवटचं सांगते, जर हे खोटं असेल ना तर तुम्ही द्याल ती शिक्षा मला मान्य. आकाश म्हणतो की त्याला कोणाला? वसू म्हणते लकीला. लकीनी त्याला गायब केले, बनी माझा खरंच संकटात आहे, त्याला वाचवा आकाशराव, प्लीज वाचवा, असं म्हणून ती त्याला सांगायला लागते. तेव्हा जयश्री म्हणते की घ्या, हिला लकी आवडत नाही ना, हिचं परत चालू झालं म्हणून ती तिच्या नावाने खडे फोडायला लागते. सगळं चालू असताना सगळेजण विचारतात की तुला काय झालंय नक्की, तू गेल्या काही दिवसापासून अशी का वागतेय? ती अवनीजवळ सुद्धा जाऊन सांगते. अवनी तिला समजवत असते, वसू गेल्या वेळेस घा सापडलास ना बनी, यावेळेस सुद्धा सापडेल, काळजी करू नकोस. तेव्हा वसू काहीच ऐकायच्या मनस्थितीत नाही आहे. सगळे घरातले मिळून तिच्यावर चांगले चढलेले असतात आणि म्हणतात की लवकर सांग काय तुला प्रॉब्लेम आहे. आकाशसुद्धा ती म्हणतो की सांगा प्लीज वसुंधरा सांगा. ती जाते मागे जाते, मंदिरापाशी गेल्यानंतर ती एकदम मोठ्याने सांगून टाकते की तो शार्दूल आहे, तोच माझा आधीचा नवरा आणि तोच बनीचा बाप आहे. तो मला आधी छळतला छळत होता आणि आत्तासुद्धा तो मला छळण्यासाठी परत आला. त्याला बिझनेसमध्ये काहीच इंटरेस्ट नाही, तो फक्त आणि फक्त मला छळण्यासाठी इथे आलाय, मला त्रास द्यायला आलाय. आकाशराव मी खोटं बोलत नाही आहे, तुम्ही माझं ऐका.
आकाश रडायला लागतो. एवढा मोठा सगळ्यांना धक्का बसल्यानंतर सगळेजण खूप मोठ्या धक्क्यात असतात. त्यांना काय करावं काही कळतच नाही. वसू प्लीज बनीला वाचवा, बनीला वाचवा असं म्हणून मागे लागतो. जयश्री हे सगळं बघून म्हणते की काय हे सगळं खरं आहे? तेव्हा माधवरावसुद्धा तिला विचारायला लागतात. वसू म्हणते की हो हेच खरं आहे, तोच माझा आधीचा नवरा आहे. जयश्रीला जाम राग येतो. तेव्हा ती म्हणते की म्हणजे तो लकी नाही शार्दूल आहे आणि तू हे मला सांगितलं नाहीस काय रानडे, ही खरं बोलते का? तेव्हा रानडेसुद्धा हो म्हणतात आणि वसू म्हणते की हो तो त्यांचाच मुलगा आहे. हे ऐकल्यानंतर जयश्रीला राग अनावर होतो. ती तिच्यासमोर जाते आणि एक चांगली कानफडीत मारते, ती खाली पडते. जयश्री म्हणते की काय केलंस हे वसुंधरा, तुला हे आधी सांगायला आलं नव्हतं? तेव्हा वसुंधरा म्हणते की हो मला द्याल ती शिक्षा मान्य आहे, पण मला आता माझ्या बनीला शोधा प्लीज. तो माझ्या जवळचा आहे हे मला माहीत आहे, त्याला कसं कळालं बनी माझा मुलगा आहे आणि माझ्या एवढ्या जवळ आहे हे माहीत नाही, पण तो बनीला माझ्यापासून कायमचं दूर करेल. प्लीज तुम्ही लकीला वा लकीला इथे बोलवा, खरं खोटं करा असं म्हणून ती सगळ्यांना सांगायला लागते. सगळ्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. आकाशला तर हे ऐकून चांगलंच रडायला आलेलं असतं. हे सगळं चालू असताना वसूचं रडणं बघून सगळेजण धक्क्यात असतात. तेव्हा तनयासुद्धा आपला हात धुवून घेते आणि चांगलीच आग पेटवून देते. जयश्रीला हे अजिबात आवडलेलं नसतं की तिने एवढं मोठं सत्य सगळ्यांपासून लपवलं. जयश्री वसूवर ओरडायला लागते. ती म्हणते की हे सगळं आधी का नाही सांगितलंस तू? तेव्हा वसुंधरा म्हणते की हो मी सांगणार होते, मी सांगितलं सुद्धा होतं, पण काही ना काही कारणामुळे ते तुमच्यापर्यंत पोहोचलं नाही. सगळे घरातले ओरडत असतात. तेव्हा वसुंधरा म्हणते की हो माझं चुकलं ना, पण हे सगळं मला आईंनी करायला लावलं होतं. हे ऐकल्यानंतर अखिल म्हणतो की काय आई ही काय म्हणते, तुझं पण चुकलं म्हणजे तू काय केलेस? तेव्हा जयश्री म्हणते की मी काय केलं हे महत्त्वाचं नाही आहे, ही हे बोलते हे खोटं बोलतीये, हे लकी आणि शार्दूल यामध्ये नक्कीच घोळ आहे आणि ही खोटं बोलते, हिच्यावर कोण विश्वास ठेवणार आहे? आणि काय गं वसुंधरा, तुझी एवढी हिंमत कशी काय झाली एवढं सगळं खोटं बोलायची? तू एवढी खोटं बोलू शकतेस तर तू काहीही बोलू शकतेस असं म्हणून सगळेजण रडत असतात. तिला बनीची आठवण येते. बनी म्हणून परत ती रडायला लागते. आपल्याला पुढच्या भागात पाहायला भेटणार आहे की सगळेजण आकाशला बनीसाठी जाऊ नको म्हणत असतात, पण तो त्याचं कर्तव्य पार पाडण्यासाठी पैशाने भरलेली बॅग घेऊन बनीला वाचवायला जातो. तेव्हा जयश्री तिला सांगत असते की प्लीज आकाश तू जाऊ नकोस, तुझ्या जीवाला काही झालं तर मी खपवून घेणार नाही. तरीसुद्धा तो त्याचं कर्तव्य आहे असं सांगून तो तिथून निघून जातो. वसुंधरावर जयश्री खूप चिडते. ती म्हणते की हे बघ, माझ्या आकाशला काही झालं तर मी तुला सोडणार नाही, तुला कधीच माफ करणार नाही असं म्हणून तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र खेचून काढते आणि तिला धक्का देते. ते मंगळसूत्र बाजूला पडतं. हे वसुंधराला अजिबात आवडलेलं नसतं. पुढच्या काही भागांमध्ये आपल्याला हे पाहायला भेटणार आहे की बनीसाठी पैशाची डिमांड केलेली असते. ती डिमांड पूर्ण करायला आकाश तिथे जातो. ती बॅग घेऊन तिथे जाताच ते लोक बनीला घरी सोडतात. अखिल आकाशला फोन करून सांगतो की बनी इथे पोहोचलाय. आकाश बनीची काळजी घ्यायला होतो आणि तिथून निघण्याच्या प्रयत्नात असतो. तेवढ्यात काही गुंड त्याच्यावर गोळीबार करतात आणि बनीला वाचवण्याच्या नादात आकाशला लागतं. हे सगळं चालू असताना वसुंधरा त्याची माफी मागत असते. तिला खूप भीती वाटते. ती आकाशला गोळी लागलेली बघते आणि त्याला उठवायला लागते तेव्हा तो तो बेशुद्ध अवस्थेत पडलेला असतो. पुढे काय होतं हे पाहणं पण खूप इंटरेस्टिंग राहणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.